मैत्रिणींनो, हा लच्छा पराठा पहा, मस्त ह्याला लेयर्स पडलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी सोप्या पद्धतीने हा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण 2 पद्धतीने लच्छा पराठा कसा बनवायचा हे पाहणार आहोत, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही, पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. भरपूर अशा लेयर्स पडून इथे आपला लच्छा पराठा पहा मस्त अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे. चला तर मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चपातीचे आपण जसे पीठ मळतो त्या प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. पाणी टाकून त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा तेल घालून लागेल तेवढे गव्हाचे पीठ घातलेले आहे आणि याचे पाणी टाकून जसे लागेल तसे मध्यम असे पीठ आपण मळून घेतलेले आहे. 10 मिनिट भिजण्यासाठी ठेवलेले आहे. त्यानंतर ह्यामध्ये थोडेसे तेल टाकून परत छान अगदी मऊ लुसलुशीत असे पीठ मळून घेतलेले आहे. आता पिठाचा एक गोळा घेतलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. पहिले आपण पहिल्या पद्धतीने पाहूयात मसाला लच्छा पराठा कसा बनवायचा ते. तर चपाती असते त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे इथे मी. कोरड्या पिठात दोन्ही साईडने छान बुडवून घ्यायचा आहे आणि आपण याची छान पोळी लाटून घेणार आहोत छोटीशी. इथे पहा, अलगद हाताने पोळी लाटून घेतलेली आहे. आता ह्यावर पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चिमूटभर मीठ आणि 1 चमचा ह्यावर घालायचे तेल. तेल घालून हा मसाला सगळीकडे पोळीवर छान प्रकारे आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. तेल जर तुम्हाला कमी पडले असेल तर थोड्या तेल अजून तुम्ही घालू शकता यावर. तर पहा, इथे मी सर्व पोळीवर मसाला छान पसरवून घेतलेला आहे. आता पद्धत एक प्रमाणे लच्छा पराठा करण्यासाठी घडी कशी घालायची हे तुम्ही पाहू शकता. दोन्ही हाताने एक बाजू उचलायची आणि दुसऱ्या बाजूवर ठेवायची, असे करत आपण लास्टपर्यंत अशा प्रकारेच सर्व छान करून घेणार आहोत. तर पहा, इथे मस्त प्लेट्स पडलेल्या आहे, जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे करा. त्यानंतर मस्त गुंडाळून शेवटचे टोप असे खाली दाबायचे आहे, जसे व्हिडिओमध्ये दिसते त्या प्रकारे. ओके, आता मी वरून थोडीशी मस्त कोथिंबीर घालते ह्यावर. तर पहा, मस्त कोथिंबीरने ह्याला टेस्ट येते लच्छा पराठ्याला, त्यामुळे अवश्य कोथिंबीर घालावी. आणि छान कोरडे पीठ लावून मस्त कोरड्या पिठामध्ये बुडवून याचा आपण अगदी अलगद हाताने पराठा लाटून घेणार आहोत. गोळा करताना ज्या सुटलेल्या लेयर्स आहेत ते अजिबात जास्त एकमेकांवर चिपकायच्या नाही, नाहीतर पराठ्याला लागेल तशा लेयर्स या सुटत नाही. तर पहा, आता मस्त आपण ह्याची अगदी अलगद हाताने पोळी किंवा तुम्ही पराठा म्हणू शकता लाटून घेऊयात. हा पराठा तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठीही करू शकता किंवा जेवणासाठीही तुम्ही हे खाऊ शकता. बाहेर जो लच्छा पराठा मिळतो तो मैद्याचा बनवलेला असतो, पण आज आपण इथे गव्हाच्या पिठापासून हा बनवणार आहोत. ही आहे पहिली पद्धत लच्छा पराठा बनवण्याची. आता ह्याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक पराठा बनवून दाखवणार आहे. नेहमीप्रमाणेच याची आपण कोरडे पीठ लावून पोळी लाटून घ्यायची आहे.
नंतर त्यावर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि हळद आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि तेल टाकून छान पसरवून घ्यायचे आहे. आता इथे माझे पसरवून झालेले आहे. परत आपण त्याप्रमाणेच घडी घालणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे आपल्याला याची घडी घालायची आहे. एकावर एक प्लेट्स अशा आल्या पाहिजेत तरच आपला लच्छा पराठा अगदी लेयर्स सुटलेला तयार होणार आहे. आता पहा, याची परत आपल्याला अगदी गोल अशी वळकुटी करून घ्यायची आहे आणि शेवटचे टोक आहे ते खाली दाबायचे आहे. पहिल्या पराठ्याला आपण कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण हा पराठा बिना कोथिंबीरचा करणार आहोत. तर पहा, मस्त कोरड्या पिठामध्ये दोन्ही साईडने बुडवून परत आपण हा पराठा अगदी अल्लद हाताने लाटून घेऊयात. हा लच्छा पराठा बनवण्यासाठी तुम्हाला आधी कोणतीही पूर्वतयारी लागत नाही आणि अगदी झटपट असा हा लच्छा पराठा तयार होतो. त्यामुळे तुम्ही हा जेवणासाठी खाऊ शकता, नाश्त्यासाठी खाऊ शकता, तसेच तुमच्या मुलांना डब्यासाठी देऊ शकता सॉस बरोबर. इथे पहा, दुसराही पराठा आपला लाटून तयार आहे. मस्त तुम्हाला ह्याला लेअर सुटलेल्या दिसत असतील. खूप छान आपला हा पराठा तयार होणार आहे. आता 2 पराठे आपले इथे झालेले आहे पहिल्या पद्धतीने. आता तवा इथं गरम करण्यासाठी ठेवलेला आहे फुल फ्लेमवर. तवा छान गरम झालेला आहे. तेल ग्रीस करून घेतलेले आहे. आता मस्त 2 पराठा हाय फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. पराठा भाजताना गॅस कुठेही कमी करायचा नाही, नाहीतर तुमचा पराठा हा कडक होऊ शकतो. पहिल्या साईडने भाजला की दुसऱ्या साईडने भाजण्यासाठी आपण पराठा उलटून घेणार आहोत. बाजूने थोडे तेल सोडलेले आहे. आता पराठा आपण उलटून घेऊया. दुसऱ्या साईडनेही भाजल्यानंतर परत आपण पराठा उलटून घेणार आहोत. तर तुम्ही इथे क्लिअरली पाहू शकता की मस्त पराठ्याला लेअर सुटलेल्या आहे आणि भरपूर अशा लच्छा पराठ्याला लेअर सुटलेल्या आहे. दोन्ही साईडने मस्त खरपूस भाजून आपला हा पराठा तयार आहे. आता आपण हा पराठा सर्व करण्यासाठी काढून घेऊयात. मस्त लेअर सुटलेल्या आहे, परत एकदा तुम्ही पाहू शकता. आता दुसरा पराठाही या प्रकारेच आपण भाजून घेणार आहोत. शेंगदाणा पोळी झालं, लच्छा पराठा झालं, 2 पदरी चपाती झालं, 4 पदरी चपाती झालं, सगळ्या गव्हाचेच प्रकार आहे, पण प्रत्येकाची टेस्ट ही वेगळी लागते आणि हे सर्व काहीही वेळ न घेता तयार होतात. खालून छान भाजल्यानंतर आता पराठा उलटून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडने छान आपण खरपूस पराठा भाजून घेणार आहोत. दोन्ही साईडने फुल फ्लेमवर छान पराठा इथे मी भाजून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आपला हा पराठा तयार आहे आणि नक्की तुम्ही हा सकाळच्या नाश्त्यासाठी बनवा, खूप छान तयार होतो. तर पहा, इथं ह्या दुसऱ्या पराठ्यालाही छान अगदी लेअर सुटलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त हा पराठा आपला तयार आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. ही झाली आपली पहिली पद्धत पराठा बनवण्याची. आता आपण पाहणार आहोत दुसऱ्या पद्धतीने तुम्ही लच्छा पराठा कशा प्रकारे बनवू शकता.
परत चपातीच्या थोडासा जास्त आपण इथे गोळा घेतलेला आहे आणि आता पिठात बुडवून छान परत आपल्याला ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. इथे तुम्ही लागले तर हळद ही स्किप करू शकता जर तुम्हाला आवडत नसेल तर. अर्धा चमचा इथे मिरची पावडर घातलेली आहे, पाऊण चमचा मसाला, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, 1 चमचा तेल घालून परत पोळीवर छान पसरवून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे आपल्याला सुरी घ्यायची आहे आणि जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्या प्रकारे कट्स लावायचे आहे. कट्स हे शेवटपर्यंत न्यायचे नाही, मध्येच याचा एंड करायचा आहे. जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे तुम्ही करा. तर ह्यामध्ये कोणताही व्हिडिओ मी स्किप केलेला नाही किंवा मिस केलेला नाही, पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये क्लिअर पाहू शकता. सगळे कट्स मी लावलेले आहे ह्यामध्ये पहा. आता पहा असं थोडंसं पलटून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ह्याचे आपण प्लेयर्सवर प्लेयर्स ठेवणार आहोत. जसे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्या प्रकारे तुम्ही करा. तर ही आहे दुसरी पद्धत. परत आता ह्याची वळकुटी करायची आहे आपल्याला आणि शेवटचे टोक हे खाली दाबायचे आहे. तुम्हाला दोन्ही प्रकारे मी दाखवलेला आहे. पहिली पद्धत तुम्हाला सोपी वाटली तर त्या प्रकारे करा किंवा दुसरी पद्धत सोपी वाटली तर त्या प्रकारे करा. पराठा लाटताना लेयर्सवर अजिबात जोर द्यायचा नाही, अगदी हलक्या हाताने पराठा हा लाटून घ्यायचा आहे. आता ह्यावर परत मी कोथिंबीर थोडी स्प्रेड केलेली आहे. तर असे अल्लाद हाताने लाटल्यामुळे लेयर्स या खूप छान सुटतात आणि खाण्यासही हा पराठा अगदी टेस्टी असा लागतो. तर पहा, कोथिंबीर स्प्रेड करून छान दाबून घेतलेली आहे. थोडेसे कोरडे पीठ टाकून पराठा इथे मी लाटून घेतलेला आहे. दुसऱ्या पद्धतीनेही इथे आपला पराठा लाटून तयार आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी गॅस बंद केलेला होता. तर पहा, आता मी परत गॅस चालू केलेला आहे. तवा 5 मिनिटं छान गरम झालेला आहे. ह्यावर तेल ग्रीस केलेलं आहे. आता आपण हा पराठा यावर भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम ही फुल ठेवलेली आहे. तुम्ही पाहू शकता एका साईडने पराठा भाजला की उलटून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडने मस्त तेल घालून आपण हा पराठा खरपूस असा भाजून घेणार आहोत. दोन्हीपैकी कोणतीही पद्धत वापरली तर तुमचा पराठा हा अगदी लेअर सुटलेलाच होणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही पद्धत वापरा, तुम्हाला जी सोपी पडेल ती अगदी छान पराठा यापासून तयार होतो. पराठा उलटून घेतलेला आहे. या पराठ्यालाही अगदी छान लेअर सुटलेल्या आहे. तुम्ही तव्यावरच पाहू शकता. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या जर तुम्ही सर्व ट्रिक्स वापरल्या तर अगदी घरच्या घरी हा सहज पराठा तयार होतो आणि आपण हा गव्हाच्या पिठापासून बनवतोय, त्यामुळे अगदी पौष्टिक असा हा पराठा आहे. तर हा पराठा पहा, अगदी भरपूर अशा याला लेअर सुटलेल्या आहे आणि खाण्यास म्हटले सॉस बरोबर तर हा अगदी इतका अप्रतिम लागतो की मी ते शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला. तुम्ही नक्की करून पहा आणि कसा झाला हे तुम्हीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि इथे पहा लेयर्स तर सुटलेल्याच आहेत, त्याबरोबर हा पराठा पहा अगदी मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. मस्त असा पराठा आपला तयार आहे. रेसिपी ज्यांना आवडली असेल त्यांनी लगेच एक सेकंदात चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयोगी ठरणार आहे झटपट बनवण्यासाठी.